सांगलीत विशाल पाटलांची बंडखोरी, 15 तारखेला अपक्ष अर्ज भरणार. जागा ठाकरेंच्या शिवसेनेला गेल्यामुळे नाराज विशाल पाटलांची बंडखोरी. माढ्यात धैर्यशील मोहिते पाटलांचा भाजपाच्या सदस्यत्वाचा राजीनामा, तुतारी चिन्हावर लढणार, तर माढ्यासाठी महायुतीचा बैठकांचं सत्र. उद्धव ठाकरे संजय राऊतांवर टीका करताना नारायण राणेंची जीभ घसरली. ठाकरेंना मस्ती चढली, राऊत वेडा झाला, राणेंची मुक्ताफळं. हातकणंगलेत आता बहुरंगी लढत होणार. अपक्ष आमदार प्रकाश आवाडेही लढणार लोकसभा. राजू शेट्टी, धैर्यशील माने, सत्यजित पाटलांना आवाडेंचं आव्हान. विदर्भासह मराठवाड्यात अवकाळी पाऊस. नागपूर, संभाजीनगर, परभणीत गारपीट, पिकांचं मोठं नुकसान, बळीराजा हतबल. नाशिकमध्ये खासगी कांदा लिलाव सुरू. येवल्यात खासगी कांदा लिलाव प्रक्रियेदरम्यान राडा, हमालांमध्ये वाद, काही काळ तणाव, पोलिसांच्या मध्यस्थीनं परिस्थिती नियंत्रणात.